श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनीचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. सनातन धर्मामध्ये पौर्णिमा आणि अमावस्या या दोन दिवसांना भरपूर महत्त्वाचे मानले जाते. प्रत्येक महिन्याच्या अमावस्येचे एक वेगळे स्वतःचे महत्त्व असते, परंतु श्रावण महिन्याचा शेवटचा दिवस आणि भाद्रपद महिन्यातील सुरुवातीचा आदल्या दिवशीचा दिवस म्हणजेच भाद्रपद अमावस्या, तर तिला खूप महत्त्वाचे मानले जाते. तिला पिठोरी अमावस्या, भादो अमावस्या किंवा कुशग्रहणी अमावस्या असंही म्हटलं जातं. यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये भाद्रपद अमावस्या दोन दिवसावर येत आहे. तर या दिवशी विवाहित महिला आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि आनंदी आयुष्यासाठी उपवास करतात आणि देवी पार्वती आणि चौसष्ट योगिनीची पूजा करतात. पिठोरी अमावस्येच्या दिवशी पूर्वजांना स्नान करणे, दान करणे आणि पिंडदान करणे खूप फायदेशीर आहे. तर ही अमावस्या बावीस ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी सुरू होईल आणि तेवीस ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी संपेल. अशा परिस्थितीत बावीस ऑगस्ट रोजी पिठोरी अमावस्येचे व्रत ठेवणे शुभ राहील. तर भादो अमावस्येचे स्नान आणि दान हे तेवीस ऑगस्ट रोजी केले जाईल. या दिवशी चौसष्ट योगिनी आणि देवी पार्वतीची पूजा केली जाते. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी माता पार्वतीने चौसष्ट योगिनीसह भगवान गणेशाची पूजा केली, म्हणूनच याला पिठोरी अमावस्या असेही म्हणतात. पिठोरी या शब्दाचा अर्थ पिठापासून बनवलेल्या मूर्ती आहेत, म्हणूनच या दिवशी महिला पिठापासून चौसष्ट योगिनींच्या मूर्ती बनवतात आणि त्यांची पूजा करतात. असे मानले जाते की या दिवशी पिठापासून योगिनीच्या मूर्ती बनवून त्यांची पूजा केल्याने देवी पार्वती प्रसन्न होते आणि महिलांना संततीचे सुख देते. याशिवाय या दिवशी पूर्वजांसाठी तर्पण आणि श्राद्ध करण्याची प्रथाही आहे. याच अमावस्येला कुशग्रहण अमावस्याही म्हणतात. म्हणजेच पिठोरी अमावस्येला कुशग्रहणी अमावस्या म्हणतात की कारण की या दिवशी कुश गवताचेही विशेष महत्त्व आहे. या दिवशी गोळा केलेले कुश खूप पवित्र आणि फायदेशीर असते अशी धार्मिक श्रद्धा आहे. पिठोरी अमावस्येला कुशाने पूर्वजांना तर्पण अर्पण केल्याने कुटुंबात आनंद आणि समृद्धी येते. भाद्रपद अमावस्या किंवा पिठोरी अमावस्या ही पितृ तर्पण, श्राद्ध आणि दान यासाठी विशेष फलदायी मानले जाते. या दिवशी पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी प्रार्थना केली जाते आणि त्यांचे आशीर्वाद मिळण्यासाठी त्यांचं श्राद्ध तर्पण केलं जातं.
तसंच आजच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे शुभ मानले जाते. असे केल्याने व्यक्तीचे सर्व पाप धुवून जातात आणि त्याला पुण्य प्राप्त होते. तसेच आजच्या दिवशी सकाळी बिना मिठाचा भात बनवून तो दक्षिण दिशेकडे ठेवून आपल्या पितरांचं स्मरण करून तो बिना मिठाचा भाताचा नैवेद्य हा आपल्या पितरांसाठी अर्पण करावा. आणि आपल्या घरातील मुलं खूप चिडचिड करत असेल ना, रागिष्ट असेल, मुलं जर ऐकत नसेल तर घरातील जी काही बाधा वाईट शक्ती असेल तर आजच्या दिवशी बिना मिठाचा भात बनवून साधारण एक वाटी भात बनवून मुलांच्या डोक्यावरतून सात वेळेस उतरून तो भात दुपारी बाराच्या आत बाहेर टाकून येणे आणि पाठीमागे पुढे न बघता सरळ आपल्या घरात हातपाय येऊन धुणे. तर या उपायाने आपल्या मुलांचा चिडचिडेपणा, जी काही वाईट शक्ती असेल त्यापासूनच आपल्या मुलांचं संरक्षण होईल. तर.
आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.